कॉफी विचारणं भेटलं मला. हा. करते का वार बुधवार, दिनांक 23. आता टाइम किती झाला? 2 वाजून 56 मिनिटं. सकाळी तुम्हाला दाखवलं आपलं 120 लिटर आपलं सकाळी संपले. अजून आपण 60 लिटर गरम करायला चालू आहे. कसा आपला दणका दाखवतो, चला. हे बघा आपला दणका कसा 60 लिटरचा अजून कसा आहे दणका. आता आपण व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवले आपली गर्दी किती असते आपल्या हॉटेलला. सकाळ धरून 120 आणि हे 60 किती झालं सगळं 180 लिटर. कसा आहे दणका आपल्या हॉटेलचा, यावाच लागते. मग कुठे यायचं? Tuljai chaha Madalmohikar. आपला विषय कसा जरा महाराष्ट्रामध्ये टॉपचा, फक्त तुळजाई चहा. कशी गर्दी बघितली ना आपली, हा अशी गर्दी दाखवावी लागते. नाही हो माय.